राजाच्या अगदी उलट माझं आयुष्य होतं. म्हणजे मी अगदी शहरातली, वाईसारख्या एका संस्कृतीचं माहेरघर म्हटलेल्या गावामध्ये माझं बालपण गेलं. घरात हसरे तारे असता आणि प्रतिमा उरी धरणी ही लताबाईंनी गायलेली गाणी ज्या कवीची, ते माझे बाबा. आणि खूप सुखात आयुष्य चाललेलं होतं. BA झाले, BAला पहिली आले विद्यापीठात, मग MA झाले, MAला पहिली आले. अर्थात याला फारसं महत्त्व नाही. आणि मग नांदेडला नरहर कुरुंदकर प्राचार्य असताना तिथे मी सिनियर कॉलेजला प्राध्यापक म्हणून हजर झाले. खरं म्हणजे खेड्यामध्ये जाऊन काम करायचं असं स्वप्न होतं, पण ते तरुण वयामध्ये पाहिलेल्या स्वप्नासारखंच स्वप्न होतं. म्हणजे त्याला पाया काहीच नव्हता किंवा आपण कुठे जायचं, नक्की काय करायचं असंही काही नव्हतं. पण राजाची भेट झाली आणि स्वप्नाला वास्तवाचा आधार मिळाला. आज आम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतो, त्याची पार्श्वभूमी सांगते. एकदा मी अशीच व्याख्यानासाठी, जरा मुद्दाम जड शब्द वापरते, एका गावाकडे चाललेले होते. मराठवाड्यातलं एक लहानसं गाव होतं. संध्याकाळची वेळ होती, STची गाडी बंद पडली. आता काय करायचं, तर जवळ झाडांचं जंगल होतं. तुम्ही म्हणाल असं काय, तर झाडांचं जंगल असंच तिथे होतं. आणि शेजारी एक झोपडी होती, बाहेरच पडवीत जुन्या पद्धतीची मेकअप बॉक्स ठेवलेली होती, लाकडी पेटी. आता संध्याकाळची वेळ म्हणून मी घरामध्ये गेले आणि हाक मारली, ओ मावशी. तेव्हा आतून आवाज आला, कोण आहे ग? तशी मी म्हटलं, मी आहे. परत आतून आवाज आला, कोण आहे ग? म्हटलं, अहो मी आहे. आतला आवाज तेव्हा म्हणाला, या मीनच समदा घोटाळा केलाय ग बाई. मी एकदम दचकले, कारण थेट कुठेतरी माझ्या मीलाच त्यांनी धक्का लावलेला होता. तवर असा प्राध्यापक, खांद्याला शबनम, असा एक टिपिकल थोडा माज होता की आपण प्राध्यापक आहोत वगैरे वगैरे, पण मोठ्या वर्गांना शिकवतो. आणि मग ती बाई बाहेर आली आणि मला म्हणाली, ए बाय, अशी काय हौसेच्या कपाळानं आलीस? मी एकदम जरा दचकले, कारण मी काही सुंदर नाही, पण अगदी आवस म्हणण्या इतकी पण काही वाईट नव्हते. पण मग माझ्या लक्षात आलं की या बाईकडे खूप काही आहे. आता आम्ही शिकलेली माणसं म्हणजे पहिलं काम काय तर आधी उतरवून घेणं. त्याप्रमाणे मी तिला म्हणाला, जस्ट अ मिनिट. तशी ती मला म्हणली, हे कसलं मिनिट असतं? तशी म्हणलं, नाही नाही, तुम्ही बोला, मी लिहून घेते.
तेव्हा ती माझ्याकडे पाहून तिने असं कुत्सित केलं की हॅ तू काय लिहिणार आहेस. पण पुढे ती ज्या दोन ओळी म्हणाली त्यांनी एकदम जगण्याला नवी दिशा मिळाली. ती असं म्हणाली, किती ग लिवशील तुझा कागद राहील कोरा, माझ्या ग वव्या जसा खट्याळ गवारा. खरंच अशा बहिणाबाई सगळीकडे आहेत. आणि तेव्हा मला असं वाटलं की खरंच समोरच्या माणसाचं माणूसपण वाचता येणारं शिक्षण आपण शिकवू शकू का, किंवा आपण स्वतः शिकू शकू का, तर त्याच्यासाठी आपण प्रयोग करूया. आणि म्हणून कोकणामध्ये जाऊन आम्ही चिखलगाव या लहानशा गावामध्ये कामाला सुरुवात केली 1 ऑगस्ट 1984 रोजी.
ज्या चिखलगावामध्ये तुम्ही पहिल्यांदी शाळा सुरू करायचं ठरवलं तिथली शैक्षणिक स्थिती त्यावेळची काय होती आणि तुम्ही वर्ग सुरू केल्यानंतर त्या वर्गाला गावातल्या पालकांनी आणि मुलांनी प्रतिसाद कसा दिला?
आता गंमत झाली बरं का. मी कॉलेजमध्ये असताना MA शिकवायला होते आणि एकदम 8वीच्या वर्गावर, म्हणजे आपल्याकडे प्राथमिक माध्यमिक असं चढत जातात माणसं, असं उतरत नाही ना कोणी. आणि सगळंच वेगळं होतं. म्हणजे मी खरी कोकणात पण पहिल्यांदा गेलेले होते, म्हणजे कोकणाशी काही संबंध नव्हता माझा. त्यामुळे काही नाही, तिथे 1 ऑगस्टला शाळा सुरू करायची ठरलं. पहिल्या दिवशी एकदम 40-42 मुलं, आणि एकदम त्या वयामध्ये असं वाटतं ना की आता आपल्याला काहीतरी करायचं आहे, की आज सुरू केलं की उद्या होणार, ते उद्या झालंच. दुसऱ्या दिवशी वर्गात एक पण मूल नाही. आणि मग मला इतकी लाज वाटायला लागली की असं का झालं. तर सगळ्या मुलांकडे चौकशी केल्यावर मग आम्ही घरी गेलो अनेक जणांच्या. तेव्हा असं कळलं, एका मुलाचे पालक म्हणाले की अहो बाई तुम्ही शिकवायला आलाय ते खरं आहे, बेस आहे, पर आता आमच्याकडे असं मानताय शहरातनं बाई आल्या आहेत आणि ते आता आपल्या पोरासनी पळवून नेणार आहेत. अरे बापरे म्हटलं, आता काय करायचं आपण. आणि मग खूप विचार केला की ज्या पद्धतीनं मी शिकली आहे आणि ज्या पद्धतीने शिकवलं जातं आहे त्याच्यापेक्षा आपल्याला वेगळं काहीतरी करायला हवं. फळा पण आमच्याकडे नव्हता, एका गोठ्यात शाळा सुरू झाली. कोकणातला पाऊस, एवढ्या पावसाची पण मला सवय नव्हती. आणि आम्ही शेजारच्या शाळेतनं फळा आणलेला होता आणि 8 दिवस झाल्यावर त्या शाळेतले शिक्षक मागायला आले की बाई आमचा फळा द्या. मी म्हणलं बापरे, शाळेची आता एकमेव खूण ती पण आता चालली, आता आपण काय करायचं. वर्गात सगळं खाली चिखल ओल अशी. आणि मी म्हटलं आता काय करूया. मी खूप अस्वस्थ झाले, चेहऱ्यावर निराशा दिसायला लागली. पुढे 8-9 आठवीतली पोरं बसलेली होती, खूप कावरी बावरी झाली माझ्याकडे पाहून की काय झालं बाईंना आपल्या.
तशी ती म्हणली, मॅडम या इकडं. तशी मी म्हणलं कुठं? तशी ती म्हणली या आमच्यात बसायला आता. तशी क्षणभर त्यांच्यामध्ये लोकांच्यात जाऊन मिसळण्याची ही पहिली पायरी होती. म्हणजे तेव्हा कपडे, आता आपण चिखलात कसं बसायचं, कपडे घाण होतील, पण एकदम क्षणात तो सगळा विचार गेला आणि मी मुलांमध्ये गोल बसले. पण शिकवायचं म्हणजे मी तशी पठडीतलीच ना, त्यामुळे फळ्याशिवाय कसं शिकवणार. तशी एका मुलाने विचारलं, बाई फळा तुम्ही पंखा पाहिलाय का नाही? तर मी म्हटलं हो बाबा, कारण शहरातनं गेलेली होते. तशी तो म्हटला पंखा कसा असा तोंड हलवतो. म्हटलं हो बाबा. अरे बाबा फळा नाही तर तुला पंखा कुठला आणणार? तशी तो म्हटला तसं नाही बाई, काय सांगतो ध्यानात घ्या, ही पाटी घ्या, त्याच्यावर लिवा आणि पंख्यागत फिरवा की झाला की फळा, हवा कशाला तुम्हाला फळा. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की जगण्याचे कौशल्य आमची शिक्षण पद्धती मारून टाकते का काय, दडपून टाकते का काय, आणि त्यांच्यात किती जगण्याचे प्रश्न सहज सोडवण्याची ताकद आहे. तेव्हाच ठरवलं की आकाश अनवाणी असतं आणि आपण इथे जे काही प्रयोग करायचे सगळ्यांनी मिळून ते नेहमीच्या पद्धतीपेक्षा खूप काही वेगळे असतील. आणि मग त्यांनी आकार घ्यायला सुरुवात केली.
वा, ही शहाणपणा शिकवायला आलेली शहरातली मास्तरीण नाही, हा विश्वास स्थानिक महिलांमध्ये निर्माण करण्याकरता, पालकांमध्ये निर्माण करण्याकरता, त्या मुलांमध्ये नुसतं जाऊन बसण्यापलीकडे आणखीन काय काय बदल स्वतःमध्ये करायला लागले तुम्हाला?
रेणूने जसं गाव पहिल्यांदाच पाहिलेलं, म्हणजे चिखलगाव इतकं छोटं गाव, कारण आम्ही ज्या गावात कामासाठी गेलो ती जी वस्ती होती 540 फक्त, आणि ते सुद्धा 8 वाड्यातून विभागलेलं. पहिल्यांदा पहिल्यांदा तिला खूप जड झालं. मी पुण्यात राहिलेला आणि ती नांदेडमध्ये कॉलेजमध्ये प्राध्यापक असलेली एक प्राध्यापिका. तेव्हा पहिल्यांदा बोलत असताना ग्रामीण महिलांच्याबरोबर तिला खूप प्रश्न आला आणि ती तिच्या प्राध्यापकी भाषेत बोलायला लागली. एक दिवस आमच्या सहज लक्षात आलं आणि आमच्यामध्ये संवाद चालला असताना मी तिला म्हटलं की रेणू अगं, ती मला म्हणाली की अरे या बायका माझ्याजवळ थांबत नाही आहेत, माझ्याशी नीट बोलत नाही आहेत, काय कारण असेल बरं? अशी म्हटलं की तुला कुठेतरी विसरलं पाहिजे, इथे प्राध्यापक आहोत हे आपण, आणि त्या बायकांच्या भाषेत आपण बोलायला लागलं पाहिजे, तरच आपण त्यांच्याशी त्यांच्या हृदयाला जाऊन भिडू आपण, आणि तरच त्यांच्याबरोबर आपल्याला काम करता येईल. मीही डॉक्टर असल्याचं विसरलं पाहिजे आणि त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखं राहिलं पाहिजे.
फिलिपाईन्सचे ग्रामपुनर्रचनेचे प्रणेते डॉक्टर JMCN यांनी 5 सूत्र सांगितली होती, ती माझ्या डोक्यात स्क्रू करून मी ठेवली होती. ती सूत्र आहेत, तुम्हाला जर ग्रामीण भागात काम करायचं असेल तर तुम्ही लोकात जा पहिल्यांदा. पुण्यात राहून कोकणात काय झालं पाहिजे हे सांगू नका. दुसरं सूत्र सांगितलं, लोकांच्यात राहा, लोक जशी राहतात तसं तुम्ही राहायला लागा. तिसरं सूत्र सांगितलं, तुम्हाला काय येतं हे विसरून जा. तुम्ही डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक कोणात हे विसरून जा. लोकात जा, लोकांच्यात राहा, तुम्हाला काय ते विसरून जा. लोकांपासून शिका. लोक काही वेडे नसतात, ते तुम्ही त्यांना अडाणी म्हणू नका. ते अशिक्षित असतील पण ते अडाणी नाहीत. ज्या अर्थी गावगाडा ते